आज छान सकाळ मस्त आरामात गेली होती आणि आजचा दिवस आहे मैत्रिणीचा, त्याच्यामुळे सर्वांना मैत्रीण दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज तसंही मला प्रचंड आराम आहे. मस्त सकाळी उठलो, लेट उठलो, मस्त असा इडली आणि चटणीचा नाश्ता केला. शेजारी ताईची अशी वाटी आली होती, तिलासुद्धा दिला आणि त्यानंतर आम्ही दोघांनी मस्त असा खाल्ला. आयेशला पाठवणार होते ड्रॉइंगच्या क्लासमध्ये, पण नंतर विचार केला की जाऊ दे, अजूनपर्यंत त्याला त्याचा वेळ देऊया, त्याला त्याच्या परीने करायची ॲक्टिव्हिटी सुरुवात करूया, त्याच्यानंतरच क्लासेस वगैरे लावूया. त्यानंतर आज भरायचं होतं महिन्याचं किराणा सामान, म्हणून मग मी ह्यावेळेला रिलायन्समध्ये भरलं. मागील एक महिन्यापासून मी रिलायन्समध्ये जाते आणि मला योग्य वाटते, कारण डीमार्ट माझ्यापासून लांब आहे, त्याच्यामुळे मला जाणं येणं थोडं पॉसिबल होत नाही आहे म्हणून. आणि ऑफिसवरनं वगैरे मी जात होते जुईनगरला, पण ते आता जुईनगरचं तोडफोड झाली आहे, म्हणजे त्याचं थोडंसं रिनोव्हेशन चालू आहे, त्याच्यामुळे मलाही जाणं जमत नाही. आयांशला मस्तपैकी आम्ही एक किंडर जॉय आणला होता आणि त्यानंतर मस्त असा आराम केला होता. त्यानंतर आम्ही आज आमचा फॅमिली टाईम, म्हणजे दीपक मला बोलला होता की संध्याकाळी तू काही स्वयंपाक करू नकोस, तर आपण मस्त असे बाहेर जाऊया. हा आमचा फॅमिली टाईम होता. म्हणजे कसं आज फ्रेंडशिप डे होता आणि दीपक तेच म्हणाला होता की आज तुझ्यासाठी होतं, तुला पूर्ण किचनमध्ये आराम, त्यामुळे तुला जे खायचं ते खा. त्यांनी त्याच्यासाठी चिकन थाळी मागवली होती. जवळच आमच्या एरियामध्ये नवीन असं हे रेस्टॉरंट ओपन झालं होतं, खूप भारी होतं. माझं श्रावण होता म्हणून मी व्हेज थाळी मागवली आणि व्हेज थाळीमध्ये सुद्धा खूप छान छान व्हरायटी होत्या. सो असा होता माझा minivlog. आवडला तर नक्की फॉलो करा. चलो बाय.